Future Generali Health Insurance Company Limited 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स 9822326844.
त्याचबरोबर अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर्स. अध्यक्ष महोदय, अंगणवाडी सेविका असेल, आशा वर्कर असेल, ग्रामसेवक असेल, त्या गावातला पोलीस पाटील असेल, हे गावाचा खरं म्हणजे कणा आहेत आणि यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम केलं. आज आम्ही बघितलेलं आहे, करोना काळ असेल किंवा इतर कुठल्याही गोष्टींमध्ये, मधल्या काळामध्ये ज्यावेळेस मराठा आरक्षणाचं त्या ठिकाणी सगळा सर्वे करायचा होता, ह्या सेविका रात्री 12 वाजेपर्यंत त्या ठिकाणी नोटीसचं वाटप करत होते, सर्वे करत होते. तर या ठिकाणी अध्यक्ष महोदय, त्यांच्या मागण्यांच्या बाबतीमध्ये सरकारने निश्चितपणे एक पॉझिटिव्हली निर्णय त्या ठिकाणी घेतला पाहिजे. त्याचबरोबर आशा वर्कर ज्या सहाय्यिका आहेत त्यांच्याही बाबतीत त्या ठिकाणी निर्णय सरकारने घेतला पाहिजे. अध्यक्ष महोदय, याच्या